तर hello guys, welcome back to Shiv Akshay YouTube channel. तर मी आज खूप खुश पण आहे आणि खूप नर्वस पण आहे. म्हणजे गोष्टच आहे ते, गोष्टच आहे तशी. खुश याच्यासाठी म्हणजे मला कळतच नाही आहे मी खुश होऊ की नर्वस होऊ, काहीच समजत नाही आहे. तुम्हाला गुड न्यूज द्यायची आहे, म्हणजे आत्ताच द्यायची, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला दाखवतेच. तर मी प्रेग्नेन्सी टेस्ट केली तर ती पॉझिटिव्ह आली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही की मी ही बातमी अजून कोणाला सांगितलेली नाही आहे. आत्ताच चेक केला आणि त्यात कन्फर्म झाले. अक्षय तर घरी नाही आहे. आत्ता वाजलेत रात्रीचे 10. तर अक्षय घरी नाही आहे, तो येतोयच आहे थोड्या वेळाने. एकतर मी त्याला आता रात्री सांगेल किंवा सकाळी सरप्राईज देईल. तर तुम्ही रेडी राहा त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहण्यासाठी. तो कसा रिॲक्ट करेल मला पण नाही माहिती, पण तुम्ही रेडी राहा एक्सप्रेशन पाहण्यासाठी आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की हे सिक्रेट अक्षयच्या आधी पण काहीच तुम्हाला सांगितले मी. <laughs> चलो बाय. तर हॅलो गाईज, रात्री खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे मी अक्षयला काही सांगितलेलं नाही आहे. तर आत्ता मॉर्निंग झालेली आहे, तर आत्ता मी त्याला ती न्यूज देणार आहे. तर मी त्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केलेलं आहे. हा बलून आहे, ह्या बलूनमध्ये प्रेग्नेन्सी किट टाकलेलं आहे मी आणि हा त्याला फोडायला देणार आहे. तर तुम्ही बघा. अक्षय,
हम्म.
अय.
बोल ना.
हे बघ ना बलून.
काय हे?
बलून आहे, बलून फोड ना. हे बघ.
कसं फोडू पण ते?
हे बघ ना, धर ना. काहीतरी आहे त्याच्यात, काहीतरी आहे त्याच्यात.
काय आहे पण त्याच्यात? काय आहे?
काय फोड ना, तुला फोडल्यावर कळेल. <laughs> कुठं गेलं?
डचन.
अरे कुठं गेलं?
खरंच काय बिट्टू? खरं?
काय?
खरं?
हा.
खरं सांग मला.
अरे हा, मग
तुझंच आहे ना?
ए, सुन सुन, इधर बेटे, बात सुन.
नाही, लोकांचे माझं दाखवणार आहे ना.
मी लय खुश आहे बिट्टू, माहिती का?
कसं वाटलं तुला?
भारी वाटलं.
कसं वाटलं गाईस? बघा.
आज मी खूप हॅप्पी आहे मित्रांनो.
मग आता आता
आता काय करायचं रे बिट्टू?
आता आता ना आता सांगू ना आपण घरी सगळ्यांना.
मम्मीला सांगू पहिलं.
हां, तुझ्या मम्मीला सांगू, मग माझ्या मम्मीला सांगू. आणि त्याच्या आधी आपण डॉक्टरकडे जाऊ, कन्फर्म करूया.
त्याच्या आधी आपण
त्याच्या आधी आम्ही डॉक्टरकडे जातो, हे घेऊन जातो, कन्फर्म करतो कसं काय आहे, खरंच आहे का.
आणि सगळ्यांनाही खुशखबरी,
खरंच आहे.
आणि सगळ्यांनाही खुशखबरी लवकरच सांगू.
लवकरच देऊ. मग बघूया आता आम्ही का कोणाचं काय रिॲक्शन येत वगैरे. तर तुम्ही पाहिलं असेल अक्षयला कसं वाटलं, कसं वाटलं?
एकदम भारी.
काय पाहिजे तुला?
मला काही पण चालेल, त्याच्यात मी खुश असेल.
पण असेल ना?
पण असेल.
तुला ट्विन्स पाहिजे होते ना?
हा, ट्विन्स असते तर भाई मी हॅप्पीच.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
मी तर लय हॅप्पी. मग ट्विन्स असल्यावर मी लय हॅप्पी, टेन्शनच नाही मग.
सांगता येत नाही काय, बघू सोनोग्राफीत
सांगता येत नाही, बघू आता पहिले डॉक्टरकडे जाऊ द्या, सोनोग्राफी होऊ द्या पुढची प्रोसेस.
मग कळेल. हां, तर
पण I am so happy happy. चलो.
चला मग आता हा व्लॉग तुम्ही पाहिला असेल, अक्षयला कसं वाटलं. तर पहिला आम्ही डॉक्टरकडे जातो, सगळं कन्फर्म करतो, याच्या मम्मीला आणि त्यांना फॅमिलीला पण सांगतो. पण आता तरी आम्हाला असं वाटतं की आम्ही लगेच काय हा व्लॉग अपलोड करणार नाही, कारण की जर तशी न्यूज असेल तर लगेच काही कोणाला सांगत नाहीत. तर मग एक वेळ एक 3-4 महिने झाल्यानंतर किंवा बेबी शॉवरच्या वेळेस वगैरे असं वाटलं <laughs> म्हणजे तसं असेल तर तेव्हा सांगू आम्ही, आणि तेव्हा मग तेव्हाच अपलोड करूया.
आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले नात करून टाका ब्लॉगचा.
विसरू नका.
ब्लॉगचा धुरळा झाला पाहिजे ना आता इथून पुढं.
इथून पुढं पडतील कंटिन्यू ब्लॉग. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आम्हाला सपोर्ट करा.
चलो.
चल बाय.